Welcome back to my Vidya YouTube channel. तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळे मजेतच असाल, I hope सगळे बरेच असाल. तर आजचा मी हा विषय इथं घेऊन आलेला आहे, खास म्हणजे लग्न झालेल्या महिलांसाठी, की लग्न झालेल्या महिलांना म्हणजे आता आपल्या म्हणजे एक आहेच आपल्या संस्कृतीमध्ये म्हणजे असं आहेच की लग्न झाल्यानंतर आपल्याला 2 वर्षानंतर, काही महिलांना 1 वर्षाच्या आतच म्हणजे असं प्रेग्नेन्सी वगैरे राहते. तर मी प्रेग्नेन्सीबद्दल तुम्हाला आज सांगणार आहे. तर हे ना आज खूप गरम होतं आहे, त्यामुळे खूप पावसाचं वातावरण वगैरे झालं ना बाहेर, त्याच्यामुळे खूप गरम होतं आहे. तर आहे ना, तर मी प्रेग्नेन्सीबद्दल सांगणार आहे की माझ्या दोन्ही प्रेग्नेन्सी कशा गेल्या, प्रेग्नेन्सीमध्ये काय त्रास होतो, काही महिलांना त्रास होतो, काही महिलांना त्रास होत नाही, तर तेच मी आज तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. माझी पहिली प्रेग्नेन्सी कशी गेली ते तुम्हाला आता सांगते. तर पहिली प्रेग्नेन्सीमध्ये ना आपल्या 3 महिने सगळ्या महिलांना त्रास होतो आहे, काही महिलांना म्हणजे होतो आहे पण थोडा कमी होतो आहे. तर माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये ना मला 3 महिने खूप त्रास झाला. त्रास म्हणजे काय की उलट्या सकाळी ना उलट्या मॉर्निंगला वगैरे असं खूप 3 महिने खूप ह्या चालू असतात. आणि त्यात ना परत काय पाळायचं ते तुम्हाला सांगते. तर 3 महिन्यामध्ये आपण ना गरम वस्तू वगैरे खायच्या नाही, त्यानंतर गोळ्या कुठल्या घ्यायच्या नाही, फक्त डॉक्टर देतील त्याच गोळ्या घ्यायच्या. तर ते गोळ्या कोणत्या, आणि अंगणवाडीमध्ये नावनोंदणी केल्यानंतर आपल्याला रक्तवाढीची गोळी देतात, डॉक्टर पण गोळी तेच देतात आणि अंगणवाडीमध्ये पण नावनोंदणी केल्यानंतर जी गोळी देतात ना आपल्याला रक्तवाढीची, तर ती गोळी खायची. तर ती रक्तवाढीची गोळी कशासाठी खातात की आपलं रक्त आणि बाळाचं रक्त, बाळाला रक्तपुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे, त्याची वाढ वगैरे व्यवस्थित झाली पाहिजे, आपलं रक्त व्यवस्थित. आणि मेन म्हणजे ना आपल्या प्रेग्नेन्सीमध्ये रक्त महत्त्वाचं लागतं. रक्त व्यवस्थित असेल तर आई आणि बाळ व्यवस्थित राहतं. डिलिव्हरीसाठी पण तेच महत्त्वाचं आहे. ते जर व्यवस्थित असेल तर नॉर्मल डिलिव्हरी पण आपली व्यवस्थित होते आणि शिजर पण व्यवस्थित होते. पण नॉर्मलच मेन, नॉर्मलसाठीच मी तुम्हाला सांगते का माझी पहिली डिलिव्हरी नॉर्मल कशी झाली ते तुम्हाला सांगते. तर आहे ना 3 महिन्यामध्ये हा असा खूप सारा त्रास होतो आहे. तर ते झालं की तुम्हाला सांगितलं पदार्थ वगैरे कोणतं खायचे काय नाही खायचे, ते आता ते खूप म्हणजे ब्लॉग खूप मोठं होईल, तर तुम्हाला तर माहितीच ते गरम पदार्थ काय असतात ते. तसं तुम्ही गरम 3 महिन्यामध्ये गरम पदार्थ खायचे नाहीत. त्याच्याने काय कशासाठी आपण जेवढी आपली प्रेग्नेन्सीमध्ये जेवढं आपण पाळू ना तेवढं चांगलं आहे. तर मी ह्या खूप साऱ्या अशा मला डॉक्टरांनी सांगितलं की हे खाऊ नको, तसं त्यांचं डॉक्टरांचं मी ऐकलं तर माझी प्रेग्नेन्सी व्यवस्थित झाली, माझं बाळ पण व्यवस्थित म्हणजे डिलिव्हरीनंतर बाळ पण व्यवस्थित होतं, मी पण व्यवस्थित होते. तर आहे ना 3 महिने झाले, त्यानंतर सोनोग्राफी वगैरे घेतल्या, टेस्ट झाल्या असतात. आता प्रत्येक महिलांना म्हणजे जे गरोदर म्हणजे प्रेग्नेन्सी राहिल्यावर ते समजेलच की कसं टेस्ट वगैरे असतात, काय सोनोग्राफी किती काढायच्या. तर 3 महिन्यामध्ये त्या 3 सोनोग्राफी होतात. त्यानंतर मग 5वी महिन्याची जी सोनोग्राफी असते ना ती सोनोग्राफी तर इम्पॉर्टंटच आहे. ती इम्पॉर्टंट आहे का, तर मी आज मला माहिती आहे माझं बाळ व्यवस्थित झालं का. त्या सोनोग्राफीमध्ये ना आपल्याला सगळं समजतं का आपल्या बाळाची वाढ किती झाली, बाळाला कोणता अवयव कमी आहे किंवा रक्तपुरवठा किती होतो, बाळाला होतो की नाही, त्याची वाढ व्यवस्थित होते की नाही, त्या नसून नसांना म्हणजे रक्त व्यवस्थित पुरवठा होतो की नाही, ह्या खूप साऱ्या गोष्टी आहेत ना म्हणजे बाळाच्याच संदर्भामध्ये त्या सोनोग्राफीमध्ये लगेच समजतं की आपल्या बाळामध्ये काय कमी आहे आणि बाळ आपलं व्यवस्थित आहे, कारण ते त्या व्हिडिओमध्ये सॉरी सोनोग्राफीमध्ये समजतं.
तर आहे ना, तर तेवढं समजतं त्याच्यासाठी ती सोनोग्राफी काढायची इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही नक्की म्हणजे नक्की काढा, का तर मला त्यातून खूप रिझल्ट आला, माझं बाळ व्यवस्थित आलं. डॉक्टरांनी जसं सांगितलं का बाळ व्यवस्थितच आहे, तुमची सोनोग्राफी व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही. ते झालं. त्यानंतर माझा तसं करता करता 7वा महिना मला माझा स्टार्ट झाला. तर 7व्या महिन्यामध्ये काय करायचं आणि चौथा, 5वा, 6वा ह्या 3 महिन्या म्हणजे चौथ्या महिन्यामध्ये आपले 3 महिने तर ती रक्तवाढीची गोळी देतात तीच खायची. आणि चौथ्या महिन्यामध्ये आपल्याला सुरुवात होते कॅल्शियमची गोळी खायला. अंगणवाडीमधून देतात आणि हॉस्पिटलमधून पण देतात, पण अंगणवाडीतून देतातच. तर नंतर ना तर त्या 2 गोळ्या मेन वेळोवेळी जेवण करायचं, जेवढं आपल्याला जेवायला जमेल तेवढं जेवायचं. मला तर ना जेवायला जमत नव्हतं, तर मी असं लहान आपल्याला अंगणवाडीच्या म्हणजे सिस्टर वगैरे असतात त्या सांगतात की लहान बाळ कसं थोडं थोडं खातं तशा पद्धतीने आपण ना थोडं थोडं करून पूर्ण दिवसभर जेवढं आपल्याला जेवायला जमेल तेवढ्या पद्धतीने जेवायचं. ते झाल्यानंतर वेळोवेळी सकाळी संध्याकाळची गोळी असते ना ती, त्या दोन्ही गोळ्या व्यवस्थित सकाळ संध्याकाळ घ्यायच्या. त्याच्याने आपलं कॅल्शियम पण बाळाचं व्यवस्थित होतं, रक्त व्यवस्थित होतं आहे, आपलं पण आपल्या म्हणजे तब्येत आपली व्यवस्थित राहते, रक्त आपलं व्यवस्थित राहतं. त्यानंतर ना भाज्या वगैरे व्यवस्थित घ्यायच्या, पालेभाज्या खायच्या, फळं वगैरे व्यवस्थित खायची. ह्या झालं. त्यानंतर आहे ना 6वा 7वा महिन्यानंतर म्हणजे ती 7 आता समज का चौथ्या महिन्यामध्ये कॅल्शियमची गोळी दिली ना का तिथून त्या 2 गोळ्या कंटिन्यू डिलिव्हरीपर्यंत खायच्या. हे झालं गोळ्यांचं. त्यानंतर आहे ना मग 7व्या महिन्यामध्ये मी कसं केलं काय केलं ते सांगते तुम्हाला. नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी मला तेवढं करायचं होतं, मग मी केलं म्हणून माझी नॉर्मल डिलिव्हरी झालीच. तर आहे ना मला 7व्या महिन्यामध्ये ना मी व्यायाम असतो ना, जो प्रेग्नेन्सीमध्ये व्यायाम कसा करायचा नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी, तर आहे ना मी यूट्यूबला बघितलं कसं करायचं. मग तसं मी ना डेली 7वा महिना माझा म्हणजे स्टार्ट झाल्यापासून मी रोज सकाळी तो व्यायाम म्हणजे व्यायाम रोज सकाळी सुरुवात केली व्यायाम करायला, तर कंटिन्यू डिलिव्हरी होईपर्यंत. तर ना आणि तो व्यायाम केल्यामुळे मला खूप रिझल्ट मिळाला, माझी नॉर्मल डिलिव्हरी झालीच. मला म्हणजे आपल्याला जे व्यायाम वगैरे असतात ते तुम्ही पण जसं मी व्यायाम केला तर मला त्याचा रिझल्ट भेटला, तसं तुम्ही पण व्यायाम करा जेणेकरून तुमची नॉर्मल डिलिव्हरी होईल. तर ना तो व्यायाम कंटिन्यू चालू ठेवला. ते झाल्यानंतर 9वा महिना लागल्यानंतर 9वा महिना मला म्हणजे मेन म्हणजे ना डिलिव्हरीचा त्रास कुठून सुरुवात होते, तर आपल्या 7वा महिना जेव्हा सुरुवात होते, 7वा महिना लागतो ना तिथूनच आपल्याला म्हणजे डिलिव्हरीचा थोडा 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 त्रास होतो. तर कसा होतो तर काही महिलांना ना कमरेपासनं म्हणजे कमरेमध्ये दुखतं आहे आणि काही महिलांना ना खूप हातापायाला सूज येते. त्यांच्या हातापायाला सूज येणे हे कारण कोणतं आहे तुम्ही डॉक्टरांचं पण ऐकत असालच आणि खूप सारे असे व्हिडिओ पण बघत असाल का प्रेग्नन्सीमध्ये सूज कशी येते. तर ना रक्त कमी जर असेल ना आपल्यामध्ये तर हातापायाला सूज येते. मला थोडी पण सूज आली नाही का तर माझं HB व्यवस्थितच होतं, म्हणून तुम्हाला सांगते का त्या तशा गोष्टी नाही होय, म्हणून तुम्ही ना प्रेग्नन्सीमध्ये ह्या गोष्टी पाळा. म्हणजे गरम मसाला वगैरे घेऊन खाऊ नका, पदार्थ व्यवस्थित जर खाल्ले, पालेभाज्या व्यवस्थित घेतल्या, गोळी व्यवस्थित व्यवस्थित खाल्ली वेळेवर रक्तवाढीची, तर तुमचं रक्त व्यवस्थितच राहील आणि ना हातापायाला सूज येणार नाही. तर मी तसंच केलं म्हणून माझ्या हातापायाला सूज वगैरे आली नाही. आणि ते झालं. त्यानंतर मग ना जो त्रास काय होतो, मला पण त्रास होता, फक्त काय व्हायचं कंबर दुखायची. आणि डिलेवरीची वेळ जवळ आली ना का कंबर खूप म्हणजे खूप दुखते. तर मला डॉक्टर वगैरे असे खूप बोलायचे ना की म्हणजे असं डॉक्टरना भरपूर बोलतात का नॉर्मल डिलेवरी, आणि खूप साऱ्या आई वगैरे बोलतात का जर नॉर्मल डिलेवरी पाहिजे असेल ना तर घरातले काम वगैरे सगळे करायचे आणि काम भरपूर करायचं, म्हणजे असं पूर्ण दिवसभर हालचाल हालचाल करत असायची, तेव्हा आपली नॉर्मल डिलेवरी होते आणि होते 100% होते. कारण की ना मी पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये ना खूप घरची घरी म्हणजे सासरी होती माझ्या पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये डिलिव्हरीसाठी, तर आहे ना मी तिथं खूप कामं केली शेतीची वगैरे, आमच्या गावाला कामं करतात, मी शेतीची पण कामं केली. तर भाजीपाला वगैरे लावत होते, भाजीपाला पण म्हणजे पूर्ण तोडण्यापासून सगळ्या सगळ्या गोष्टी असतात त्या सगळ्या मी केल्या, वाकून वगैरे काम केलं, घरातली वगैरे झाडझूड असते सगळं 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 मी करायची. तर हे पूर्ण वाकल्यापासून कपडे वगैरे असं लादी वगैरे पुशा वगैरे सगळं हे बसून बिसून सगळ्या गोष्टी करायची. ते झालं तर ते ना तेवढं झालं ना, मी एवढ्या व्यायाम वगैरे ह्या साऱ्या गोष्टी करून माझा 9वा महिना लागला. 9 महिन्यामध्ये मला त्रास जास्त ते झालं ना, नंतर 9 महिना लागला तर ना मला 9वा महिना पूर्ण होत आलेला. तर नंतर आहे ना काय त्रास व्हायला लागला, 3 मला असं थोडं थोडं दुखायला लागलं. तर मला असं वाटलं की दुखतंय, तर मग आता ना डिलिव्हरीची वेळ आलेली आहे. मग मी मिस्टरांना सांगितलं सगळं, तर मिस्टर त्या दिवशी नव्हते, सासू वगैरे सगळं असं घेऊन गेले. मग डिलिव्हरीला नेल्यानंतर ना मला 3 दिवस तसं ठेवलं त्यांनी. डॉक्टर बोलाले का थोडा वेळ आहे तरी पण तुम्हाला हॉस्पिटलला थांबायला लागले. मग हॉस्पिटलला 3 दिवस थांबलो, तर 3 दिवसात माझी डिलिव्हरी काही झाली नाही. आणि मग आहे ना सोडलं. मग सोडल्यानंतर मग परत आम्ही सोनोग्राफी काढली, तर डॉक्टर बोलाले का तिला थोडा ना वेळ आहे डिलिव्हरीला. आणि मग आहे ना मला ज्या दिवशी म्हणजे सोनोग्राफी काढली, डॉक्टर बोलले वेळ आहे, त्याच्या 2 दिवसांनी मला परत खूप त्रास व्हायला लागला, खूप पोटात दुखत होतं. आणि तुम्हाला सांगते ना, पहिले जेव्हा आपली पहिली प्रेग्नन्सीची डिलिव्हरी असते ना तेव्हा त्रास खूप होतो म्हणजे, आणि लगेच डिलिव्हरी होत नाही आहे. पहिले म्हणजे डिलिव्हरीला वेळ लागतो थोडा आणि नंतर डिलिव्हरी होते. 3 दिवस ते ठेवून परत सोडलं मला. नंतर मग माझी 2 दिवसांनी परत नंतर डिलिव्हरी झाली फायनली. मग तेव्हा ना माझी डिलिव्हरी झाली. तर आहे ना 10 वाजता माझ्या पोटात दुखायला लागलं, तर झाली मी 1:37ला. तर तोपर्यंत मला खूप त्रास होत होता. मला काहीच म्हणजे आपल्याला ना पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये डिलिव्हरीचा काही अनुभव नसतो, त्यामुळे ना तो त्रास जो होतो ना तो सहन करता येत नाही. तर मला तर खूप त्रास होत होता. मी घरच्यांना म्हणजे आईला, मम्मीला वगैरे सगळ्यांना सांगत होती की मला नाही नॉर्मल करायची, मला सिझरच करायची, तुम्ही मला सिझरला घेऊन जा, असं मी खूप सांगत होती. पण ते काही झालं नाही. डॉक्टर बोलतात की आता वेळ आलेली आहे, तुला इतका त्रास होतोय, तू थोडा त्रास सहन कर, नक्की डिलिव्हरी तुझी नॉर्मल होईल. मी थोडा त्रास सहन केला आणि सगळ्या म्हणजे अशा महिलांना हे त्रास सहन करायलाच लागतोय, तेव्हा ती आपली म्हणजे डिलिव्हरी नॉर्मल होते. नॉर्मल डिलिव्हरीचा हा त्रास येतो तिथं आणि तेव्हाच आपल्याला कळतं काय व्हायला किती त्रास करावा लागतो ते. आणि त्या दिवशी खूप म्हणजे देवाची आणि आईची पहिली आठवण येते हा का नॉर्मल डिलिव्हरीला, हे तुम्हाला आता सांगते. तेव्हाच आपल्याला समजतं की आई होणं किती कठीण आहे ते. आणि मग आहे ना मला पण तेव्हाच समजलं की आई होणं किती कठीण आहे ते. तर ते झालं. मग आहे ना नंतर माझी पण ती डिलिव्हरी झाली. मग डिलिव्हरी झाल्यानंतर मी व्यवस्थित, बाळ व्यवस्थित, बाबूचं वजन व्यवस्थित होतं सगळं. मग नंतर मग ना ती झाली. तसे करता करता म्हणून मी जर ह्या गोष्टी ना मी ह्या माझ्या पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये ह्या खूप साऱ्या डॉक्टरांच्या ऐकलं, खूप सल्ला म्हणजे डॉक्टरांचा सल्ला वगैरे घेतला. तर माझे डॉक्टर बोलले, जसं मी डॉक्टर बोलले, घरचे बोलले, तशा पद्धतीने मी हे सगळं फॉलो केलं. गोळ्या वगैरे व्यवस्थित, गोळ्या व्यवस्थित घेतल्या, त्यानंतर पालेभाज्या व्यवस्थित खाल्ल्या, फळं घेतली आणि व्यायाम वगैरे व्यवस्थित केला. हे सगळं व्यवस्थित केल्यानंतर माझी प्रेग्नन्सी व्यवस्थितच झाली. मी व्यवस्थित होती, बाळ व्यवस्थित होतं आणि मग परत आहे ना बाळाचं वजन ते व्यवस्थित होतं आणि डिलेवरी पण माझी ती पहिली नॉर्मलच झाली ह्या गोष्टी केल्या म्हणून. तर चला मला तुम्हाला नेक्स्ट माझी सेकंड प्रेग्नन्सीबद्दल सांगते. मला सेकंड प्रेग्नन्सीचा काय त्रास झाला आणि कसा म्हणजे माझी डिलिव्हरी कोणती झाली ते सांगते. आता पहिली तर नॉर्मल झाली, ते गोष्टी केल्या म्हणून माझी नॉर्मल झाली. आता सेकंड प्रेग्नन्सी माझी काय झाली ते सांगते. तर आहे ना माझा बाबू जो पहिला तो 2.5 वर्षाचा झाला, काय सॉरी 2 वर्षाचा झाला होता. तर हे मला PCODचं मला प्रॉब्लेम चालू होतं, म्हणजे पिरियड्स नाही यायचे तर खूप दिवस राहायचं. तसं करता करताना माझ्या लेफ्ट साईडच्या ओव्हरीनं मला असं ओव्हरी तयार म्हणजे गाठ तयार झाली होती. तर ती गाठ काढण्यासाठी डॉक्टर बोलले, तर गोळ्यांनी काय ते कमी झाले नाही आणि मग ना गोळ्यांनी कमी झाले नाही म्हणून मग मला मग ती काढायला सांगितलं. डॉक्टर बोलले का आता काढायलाच लागले, गोळ्यांनी ते काय कमी होत नाही, मग ते आता काढून टाकायला लागले. काढून टाकले म्हणजे ऑपरेशन माझं केलं. ऑपरेशन झाल्यानंतर डॉक्टरांनी सरांना काही डॉक्टर बोलले की आता मिस्टरांना सांगितलं की तुम्हाला दुसरं बाळ पाहिजे का? तर कोणाचं पण असं आहेच ना की आपल्या पूर्ण म्हणजे याच्यामध्ये म्हणजे आपल्या महिन्यामध्ये असं प्रत्येकांच्यामध्ये असं का सहसा कोणतरी असं ठेवत असेल का एकच बाळ, नाहीतर एकाला एक दुसरं पाहिजे असं तर सगळे, आणि घरचे तर बोलतातच का एकाला एक पाहिजे. तर डॉक्टर बोलले तुम्हाला पुढं तर पाहिजेच असेलच ना बाळ अजून. तर मग मिस्टर बोलले हो पाहिजे, त्यासाठी तुम्हाला आता ट्रीटमेंट ठेवायला लागेल. ट्रीटमेंट जर नाही तुम्ही ठेवली तर तुम्हाला दुसरं बाळ होणार नाही. त्या कारणाने मग आम्ही हे लगेच ट्रीटमेंट म्हणजे दुसरं बाळ का होऊन दिलं ते हे कारण होतं म्हणून. आता माझे व्हिडिओ बघून खूप सारे म्हणजे सगळे बोलत असतीलच का तुम्ही एवढे लहान वयात एवढे म्हणजे 2 मुलं लगेच का होऊन दिले, तर माझं हे कारण होतं म्हणून मी दुसरं बाळ लगेच होऊन दिलं. तर आहे ना मग तिथून मग माझी प्रेग्नन्सी तर त्या ट्रीटमेंट ठेवल्यानंतर लगेच एका महिन्यामध्ये माझी प्रेग्नन्सी राहिली, कारण की तेव्हा ना तेव्हाच ऑपरेशन झालं होतं. मग माझी प्रेग्नन्सी राहिली आणि मग तर त्या ऑपरेशनमुळे माझं लगेच ऑपरेशन झाल्यानंतर लगेच प्रेग्नन्सी राहिल्यामुळे मला काय त्रास झाला तर तुम्हाला आता सांगते. तर तिथून ना मला इतका माझ्या पोटामध्ये दुखायचं ना की उलट्या वगैरे ते 3 महिन्यामागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, जसं पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये मला 3 महिने त्रास झाला उलटीचा वगैरे तो, आणि नंतर आहे ना मग जो डिलिव्हरीपर्यंत त्रास होतो तो तर तसं नाही, तर ह्या माझ्या दुसऱ्या प्रेग्नन्सीमध्ये मला काय त्रास होत होता काय ना कंबर खूप दुखायची, पोटामध्ये खूप दुखायचं, त्या ऑपरेशनमुळे मला तो त्रास होत होता. तर ना सारखं सारखं म्हणजे असं बसली थोडा वेळ 5 मिनटं बसली का असं वाटायचं कधी उठते, कधी चालते, कधी झोपते असं व्हायचं. म्हणजे एकतर बस पण लागत नव्हती आणि झोप पण लागत नव्हती. असं करता करता ना तर मला 9 म्हणजे पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये ना असं वाटलं ना माझी डिलेवरी म्हणजे 9 महिने कसे गेले ते काहीच समजलं नाही आणि डिलेवरी कशी झाली ते. तर मला दुसरा माझी प्रेग्नन्सीमध्ये इतका वाटत होतं ना का कधी माझी डिलेवरी होते आणि कधी नाही, का तर मला त्या ऑपरेशनमुळे माझ्या प्रेग्नन्सीमध्ये इतका त्रास होत होता ना, दुसऱ्या प्रेग्नन्सीमध्ये खूपच त्रास होत होता. तसं करता करता माझी ना डिलेवरीची वेळ आली. तर आहे ना डिलेवरीच्या वेळी मला डॉक्टर मला का शिजर म्हणजे करायला बोलले की ना जे ऑपरेशन झालं होतं ते लगेच, आणि तसंच मला प्रेग्नन्सी राहिली. तर ते जे ऑपरेशनचे टाके होते ना ते माझ्या गर्भपिशवीला चिपकलेले होते. तर डॉक्टर बोलले का तुला आता शिजर करायला लागले, म्हणून माझी शिजर दुसऱ्या बाळाच्या वेळी झाली. आणि मनामध्ये तर एकच होतं की आता पहिला तर मुलगा आहे आणि दुसरा पण मुलगा झाला तरी पण आपल्याला तर डॉक्टर मला डॉक्टरांनी पहिल्यांदाच सांगितलं होतं का तुला आता होईल तरी ही ट्रीटमेंट ठेवून हे बाळ राहिले आणि पुढं पण ट्रीटमेंट ठेवली तर होईल. त्यापेक्षा आम्हाला तर दोनच बाळ पाहिजे होतं, तो मुलगा हो किंवा मुलगी हो, हे माझ्या माइंडमध्ये होतं आणि आमच्या मिस्टरांच्या पण आणि सगळ्यांच्यामध्ये एकच होतं की मुलगा झाला तरीच ऑपरेशन करायचं, मुलगी झाली तरी ऑपरेशन करायचं, तर ते काही पण हो. मग शिजर झाली, शिजर करायला लागले तर मग त्यामध्येच आम्ही लगेच ऑपरेशन करून घेतलं, कारण की नंतर त्रास होण्यापेक्षा आधीच केलेलं बरं. आणि तो पण त्रास खूप असतो ऑपरेशनचा पण, जे मुलाचं ऑपरेशन करतात ना त्याचा पण खूप त्रास होतो, त्यामुळे मग मी शिजरमध्येच ऑपरेशन करून घेतलं. तर अशा प्रकारे. आणि मग मी पण ज्या गोष्टी जशा मी पहिल्या प्रेग्नेन्सीमध्ये जशा तुम्हाला सांगितलं ना असं करा तर तसं होईल, मी तशा गोष्टी सगळ्या पाळल्या, तशा गोळ्या व्यवस्थित घेतल्या, तशा दुसऱ्या प्रेग्नेन्सीमध्ये पण मी त्या गोळ्या वगैरे घेतल्या, फळं वगैरे पालेभाज्या वगैरे व्यवस्थित खाल्ल्या, तर माझी दुसरी पण व्यवस्थित प्रेग्नेन्सी कार्य डिलिव्हरी व्यवस्थित झाली. फक्त ती त्या कारणामुळे म्हणजे ह्या प्रॉब्लेममुळे मला शिजर करायला लागली. मग म्हणजे डॉक्टर बोलले ना का शिजर नॉर्मल होणार नाही, शिजरच करायला लागेल, म्हणून शिजर केली. तर बाळ पण व्यवस्थित होतं, मी पण व्यवस्थित, बाळाचं वजन पण व्यवस्थित होतं. तर तुम्ही पण अशा प्रकारे ना मी दोन्ही प्रेग्नेन्सीचं तुम्हाला सांगितलं तशा प्रकारे जर तुम्ही फॉलो केलात ना तर तुमची पण प्रेग्नेन्सी व्यवस्थितच जाईल आणि डिलिव्हरी पण व्यवस्थितच होईल आणि आई पण आणि बाळ पण व्यवस्थित राहील. तर ह्या अशा गोष्टी सगळ्या वेळेवर करा. आणि नंतर आहे ना तर मी तुम्हाला त्यासाठीच आज आणि ज्या महिलांना खूप साऱ्या महिलांना ना ह्या अशा गोष्टी माहिती नसतात, नवीन नवीन लग्न झाल्यावर आणि पहिले लगेच प्रेग्नेन्सी राहिल्यावर आपल्याला प्रेग्नेन्सीबद्दल ना पहिल्या प्रेग्नेन्सीबद्दल तर काहीच माहिती नसतं, आपल्याला डिलेवरी कशी होते किंवा काय असतं, बाळाचं काय म्हणजे वाढ वगैरे कशी होते, काय ह्या गोष्टी काहीच माहीत नसतात. त्यासाठी ना मग मी हा व्हिडिओ खास करून ज्या महिलांना माहिती नाही, काहीच माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ केला. आणि मला खूप दिवसापासून वाटत होतं का त्यांच्यासाठी हा खास म्हणजे व्हिडिओ करावा. आपला माझा जो माझ्या प्रेग्नेन्सीचा जो एक्सपिरियन्स होता तो मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न ह्या व्हिडिओच्या माध्यमातून केला आहे. तर तुम्ही ना मला नक्की सांगा का मी हा व्हिडिओ बनवला आहे तर तुम्हाला कसा माझी प्रेग्नेन्सीबद्दल तुम्हाला मी सांगितलं तर ती म्हणजे व्हिडिओ कशी आहे तर ते तुम्ही नक्की कमेंट करून नक्की सांगा मला का हा माझा मला म्हणजे माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी जुने असाल नवीन असाल त्यांनी आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा, कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज शेअर करा. चला तर भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. आणि त्याआधी तुम्हाला सांगते की म्हणजे ना ते डिलेवरीचं सगळं झालं आणि डिलेवरी मी नेक्स्ट व्हिडिओ याच्यासाठी करणार आहे का डिलेवरी झाल्यानंतर जे आपलं म्हणजे जे पोट जास्त दिसतं आहे ना ते पोट कमी करण्यासाठी जे मी आता बेल्ट वापरते ना, तो कोणता मी बेल्ट वापरते ना ते तुम्हाला मी त्या व्हिडिओसाठी म्हणजे तो सेपरेट व्हिडिओ तुमच्यासाठी परत घेऊन येते. तर तुम्ही चला तर मी तो व्हिडिओ ना टाकेल, तो चला तर मग त्या भेटू आपण तो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तो मला त्याचा खूप म्हणजे फायदा झालेला आहे. तो बेल्ट कितीचा आहे, कुठून मागवला आहे, कोणत्या ॲपवरून म्हणजे मी ऑनलाईन मी कसं परचेस केला आहे ते तुम्हाला सांगते. आणि परत ना किती म्हणजे कमी खर्चात आणि त्या बेल्टचा वापर कसा खरीच नक्की त्याच्याने होतो आहे का कमी, हे तुम्हाला सगळं मी त्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगते. तर भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.